पंढरीत पुत्रदा एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आकर्षक फुलांची आरास. श्रावण महिन्यातील एकादशी असल्याने लाखो भाविकांची उपस्थिती. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशीला अनन्यसाधारण असे महत्त्व असते. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश आदी राज्यातून भाविक विठ्ठल दर्शनासाठी पंढरीत दाखल झाला असून विठ्ठल मंदिरात दर्शनात गेल्यानंतर मंदिराला विविध रंगातील आकर्षक फुलांच्या आरासाने सजवलेले बघून भाविकांचे मन तृप्त होत आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात केलेल्या फुलांच्या आरासामध्ये गुलाब, झेंडू, कामिनी, आर्किट व इतर अशा एक टन फुलांपासून ही आरास करण्यात आली आहे. सदरची आरास नाशिकचे अप्पर जिल्हाधिकारी ज्ञानेश्वर खिलारे यांनी सेवाभावी तत्वावर मोफत करून दिली आहे. भक्तिमय वातावरण तसेच मनमोहक फुलांच्या सुगंधाने मंदिर दरवळून गेले असून भाविकातून आनंद वातावरणात विठ्ठलाचे व.